प्रतिक्रिया काय, लढायचं आणि जिंकायचं.
नेमकं कुठले मुद्दे घेऊन तुमचा प्रचार असणार आहे? कारण तुमच्या विरोधात जे अमोल कीर्तीकर आहे, कधी काळी ते तुमचे कार्यकर्ते होते, पक्षात तुमचं आणि त्यांचं म्हणजे चांगलं जमायचं, आता त्यांच्याच विरोधात तुम्हाला लढावं लागतंय अमोल कीर्तीकर.
राजकारणामध्ये कोणी शत्रू नसतो आणि कोणी मित्र नसतो जास्त, त्यामुळे जे होईल त्याला सामना करायला पाहिजे.
गजानन
सर, तुम्ही आतापर्यंत आमदार म्हणून काम केलेलं आहे.
आज माझा फॉर्म भरायला तर आले होते, आपण पाहिलं असाल.
सर, आमदार म्हणून इतके वर्ष तुम्ही काम करत आहात, पहिल्यांदाच खासदारकीसाठी तुम्ही उभे राहत आहात आणि आपल्याच कधी काळीच्या सहकार्याबरोबरच्या समोर तुम्ही उभे आहात. किती कशी असेल ही लढत? तुम्हाला वाटतं टफ असेल, सोपी जाईल, काय वाटतं?
कुठलेही इलेक्शन हे इझी घ्यायचंच नसतं. तुम्हाला माहिती, मी 4 वेळा नगरसेवक आणि 3 वेळा आमदार झालेलो आहे, म्हणजे 35 वर्ष मी राजकारणात आहे. त्यामुळे मी खरं म्हणजे इलेक्शनच्या वेळी जास्त काही कष्ट घेत नाही आहे. ज्या वेळेला इलेक्शनच्या अगोदर ज्या वेळेला मी निवडून येतो प्रत्येक वेळेला, त्यावेळेला पहिल्या दिवशीच माझं इलेक्शन आहे असं समजून मी 365 दिवस वर्षाचे आणि 5 वर्ष अशा पद्धतीने काम करतो. त्यामुळे मी कुठलंच कॅल्क्युलेशन कधी केलं नाही आत्तापर्यंत माझ्या इलेक्शनमध्ये. लढायचं, जिंकायचं एवढंच माझं उद्दिष्ट असतं, कारण काम बोलतात. आणि Ravindra Vaykar हा ब्रँड आहे कामाचा. Mumbai कॉर्पोरेशनमध्ये केलेली कामं आणि विधानसभेमध्ये केलेली कामं, हा अनुभव आणि शिक्षण या दोघांचा मेळ होऊनच आता जिंकायचं आहे. आणि लोकसभेमध्ये जाऊन तुम्हाला माहिती आहे मी कॉर्पोरेशनमध्ये कशा पद्धतीने काम केलेलं आहे, विधानसभेमध्ये कशा पद्धतीने काम केलेलं आहे आणि ॲग्रेसिव्हपणे कामं करून घेणे हे माझं तत्त्व आहे आणि त्यातनं कामं करून घेतो. लोकसभेमध्ये देखील आपले प्रश्न मांडण्यासाठी मी जातोय, लाचच्या बेंचवर बसायसाठी जात नाही आहे.
आपण जर बघितलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जाणारे शेवटचे मोठे नेते आपण होतात.
अनिल अनिल परब यांनी मागणी.
असं झाल्यानंतर आता मातोश्रीकडनं उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेकडनं तुमचा पराभव करणं हे त्यांच्या रडारवर असणार आहे. त्यांना तुम्ही कसं तोंड द्याल, कसं आव्हान असेल त्यांना?
एकदा आपण जिंकण्यासाठी याच्यामध्ये गेलो तर आपण कसं जिंकता येईल हे बघितलं पाहिजे. कोण पराभव करतो आणि कोण नाही करत त्यापेक्षा आपण कसं जिंकता येईल ते बघितलं पाहिजे.
वायकर साहेब, तुमच्या याच मतदारसंघातला संजय निरुपम पण इच्छुक होते, ते आता तुमच्यासोबत तुमच्याच पक्षात सहभागी होत आहेत.
वायकर साहेब, वायकर साहेब, अनिल
मदत होईल की लायबिलिटी असते तुमच्यासाठी?
नक्कीच कोणी मनुष्य ॲड केला जातो त्यावेळेला मदतच होते. एक नि एक दोनच होतात किंवा एक नि एक 11 होतात तुम्ही म्हणता तसे, तर त्या पद्धतीने होईल आणि जास्ती मतदान होईल,
वायकर साहेब, वायकर साहेब, एक
त्यांच्या उत्तर भारतीय वोट बँकची मदत होईल का तुम्हाला? उत्तर भारतीय वोट बँक त्यांची,
नक्की 100% होईल.
वायकर साहेब,
पण ते नाराज होते, त्यांना निवडणूक लढवायची होती.
आता स्पर्धा असते, स्पर्धेमध्ये अनेक जण तिकीट मागत असतात आणि जो उजवा ठरतो त्याला तिकीट दिली जातं, ज्याचे जिंकण्याचे चान्स असतात त्याला तिकीट दिले जातं. त्या पद्धतीने मला मिळालं आणि निवडून येईन.
वायकर साहेब, अनिल परब यांनी मागणी केलेली आहे की रवींद्र वायकर आणि त्याचबरोबर यामिनी जाधव यांचे प्रचार प्रमुख म्हणून किरीट सोमय्या यांना बसवावा.
त्यांनी म्हणून आपल्याकडे <laughs> आता मला आता याच्यावर काय बोलायचं नाही आहे. हां, मला काय त्यांच्यावरती बोलायचं नाही आहे. जे राजकारणामध्ये समोर येतील त्याला फेस करणं आणि फेस करून जिंकणं हे महत्त्वाचं असेल. कोण काय बोलतं याच्याकडे लक्ष द्यायचं नाही.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।